तर मित्रांनो नमस्कार. आज आपण अ, बलिप्रथा या दिवसानिमित्त आज डॉक्टर किरण शेलार यांच्याकडे आलेले आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आज आपल्या महाराष्ट्रातील बलिप्रथा त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
अ, सर्वप्रथम तर दिवाळीच्या सगळ्या आपल्या गाडा मालक, धरणारे सोडणारे, आपले धंदेवाले यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि बलिप्रतिपदा तर आपला <clears throat> जसा कोकणातला आपला अ, जसा वरती आपला अ, बैलपोळा असतो तसा आपल्या इथला बळी बलिप्रतिपदा आहे आणि तो आपण उत्सवात पार पाडत असतो नेहमी कोकणामध्ये.
अ, आज काय नियोजन होता तुमचा बैलांचं, सगळं सजावट वगैरे?
नियोजन वगैरे असं काही नाही, सिम्पल. तुम्ही बघितलं आल्यावर जास्त आपली बैलं जरा इद्री आहेत, त्यांना जास्त रंगरंगोटी करायला गेलो तर ती त्रास देतात.
अ, फायरच्या विषयी, तुमच्या सगळ्या दावणीविषयी तुम्ही काय सांगाल?
आता तुम्ही जर फायर आणल्यापासून तुम्ही आहात, फायर आल्यापासून तर आमच्या दावणीला चार चांद लागलेले आहेत ना.
हम्म.
आमच्या नावाला उजाळा आणला आहे फायरने, माझ्या अर्जुनने, आमचा गुलालाचा बादशाह इकडे सुलतान आणि माझी मित्रमंडळी, त्यांच्यामुळे आज नावाचा माझा जास्त उदो उदो झाला एक प्रकारे कमी वेळात.
हा ते हां, फायरचं एक नवीन सॉन्ग पण आलं, त्याबद्दल काय सांगाल?
हा आत्ताच काढला मी, जस्ट एक हप्ता दहा दिवस झालेत. अजय गायकवाडला सांगितलेलं काढायला, छान काढले त्यांनी, ऐका. <laughs>
अं, आणखी काय नवीन सॉन्ग कुणाचं येतोय पुढं?
अर्जुनचा काढायचा आता, जस्ट त्याला लागले ना म्हणून जरा आम्ही याच्यात येतो.
हां
अर्- बैल जरा पाय टेकवतो खाली, पाय धरून ठेवतो म्हणून त्याचं त्याचं पण गाणं येतं आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ वगैरे करायचे आहेत त्याला.
हां. अं, मित्रांनो ना, आपण आता या मागच्या व्हिडिओमध्ये थोडा इथे बघ, इथे गाड्या वगैरे बघतोय, त्यांचा एक गाडा मोडलेला आहे. दादा नक्की काय आलं त्या दिवशी?
आपली घरची गाडी पहिल्याच अड्ड्याला आपण पळवली होती बोरीच्या वाडीला, उडीलाच आपला छकडा तुटला.
हम्म.
आणि तसं पण नाही, आपण छकडा जस्ट रिपेअर करून आणला होता, फळेगावचे छकडेवाले आहेत. पण ह्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. <clears throat> कसं आहे आज आपल्या नंदींचं तर ठीक आहे, त्या ड्रायव्हरची पण हानी झाली असती. आणि आज आम्ही त्या ड्रायव्हरला खूप सल्यूट केला, त्याला आमच्याकडून आम्ही जे काही मानधन द्यायचं ते पण देऊन आलो, कारण त्यांनी शेवटपर्यंत आमची गाडी <clears throat> सोडली नाही. म्हणजे एवढी गाडी तुटून तो धुरांड्यावर चिटकून तो पोरगा गेला, म्हणजे मानला आम्ही त्याला.
नक्कीच ना मित्रांनो, मी बघितलं दादांनी स्वतः जाऊन त्या ड्रायव्हरला भेट दिली, त्याची अं, पाहणी केली. अं, नक्की कशा प्रकारे त्याची तब्येत वगैरे काय सांगाल?
तब्येत वगैरे देवाच्या कृपेने, आपल्या देवाचा आशीर्वाद नक्कीच पाठी आहे. आपल्या नंदींना पण काही नाही झालं आणि त्या ड्रायव्हरला पण काही नाही झालं, फक्त आपला छकडा तुटला.
हां,
छकडा तो काय बनवून घेऊ आपण, ते काही मोठी गोष्ट नाही.
म्हणजे आपण पाहू शकतात अं, किरण शेठ म्हणजे एक दिलदार मनाचं व्य- व्यक्तिमत्व आहे, त्यांनी कुणालाही कधी नाराज केलं नाही. काय सांगाल?
मी तर जस्ट छकडा बनवून आणला होता. मी क करायचं असं तर त्या कुणाल छकडेवाल्याला मी लगेच फोन करून बा बात काही केलं असं, माझ्या नशिबाचा भाग आहे समजतो मी, जाऊ द्या.
हम्म, हम्म.
पण माझ्या नंदींना काय नाही झालं, तर ड्रायव्हरला काय नाही झालं, ती खूप मोठी गोष्ट आहे.
अं, मित्रांनो पाहू शकता आज एवढी मोठी दावण एक अ, चार ते पाच अ, बैलं त्यांच्या दावणीला आहेत, सांभाळणं आजच्या कंडिशनमध्ये खूप मोठी गोष्ट आहे. काय सांगाल?
मी गेल्या मुलाखतीत पण बोललो तुमच्या, त्यांच्या आशीर्वादाने मी खातो असं समजा. नंदी येतो महादेवाचा, त्यांच्या आशीर्वादाने मी सगळ्या खड्ड्यातून बाहेर निघलेला माणूस आहे आणि आज त्यांना सांभाळायची कुवत त्यांनीच केली माझ्या असं समजा.
आज पण ना मी बघितलं ना तयारीला ना तुमच्या मागे खूप अ, युवा आहेत सर्व, म्हणजे पोरं लहान लहान सगळी मेहनत करतात ते धुण्यापासून ते बघ.
नाही नाही, ते हे सगळं प्रेम त्या लोकांचं आहे. माझे वडील सगळ्यात महत्त्वाचे, आमचा बारका भाऊ, मोठा भाऊ आमचा, हे सगळं बघतात. मी फक्त <laughs> फायनान्स पुरवायला येतो, <laughs> कारण वेळ नसतो मला, दुसरी बाहेरची सगळी कामं बघायची असतात.
नाही,
ते
नक्कीच ना. अ, आज ना या ठिकाणी खूप मोठे तुमची या ठिकाणी बैल ठेवण्याची व्यवस्था चांगला आहे, तुमचा बेडा चांगला आहे आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या तुम्ही पा पाळलेल्या पाहिजे, म्हणजे बैलाला जे पाहिजे ते तुम्ही पु- सगळं पुरवत आहेत. काय सांगाल?
जसं आता आपण राहतो, आपल्याला ज्या काही सुविधा पाहिजेत तसं आपण आता त्यांना नंदी बोलतोय ना, नुसतं नावापुरतं नंदी नाही बोलायचं. मग त्यांची राहायची खायची झोपण्यापासून तर त्यांच्या आंघोळीपासून सगळी सोय. आता बघितलं आज आमच्या इथे लाईट गेले काल, वारा पाऊस जास्त आला, विहिरीवर जाऊन बैलं धुतलेत आपली आज.
नक्की ना, तेवढा तरी केला पाहिजे आपल्याला त्यांच्यासाठी.
त्यांच्यासाठी ते नाही केलं मग आज आपल्याला गुलालाच ठेवतात. आज तुम्ही बादल्या बघा सगळ्या, आम्ही एक बादली कोणाला नाही दिली, अँगल लावून बादल्या लावल्यात. पहिला बेडा आमचा असेल मला वाटतं, आता कोणी सगळ्या कॉप्या करत असेल, पण पूर्ण बेड्याला अँगल लावून त्या बादल्या लावलेल्या आहेत आपण, कारण त्या त्या ट्रॉफ्या आहेत ना त्यांच्या.
प्रॉपरच हे केलेलं आहे. हां, नक्कीच ना. अ, खूप साऱ्या ढाल पण भेटल्या तुम्हाला, त्या काय सांगाल?
आहे. आता अर्जुन गेल्या वर्षी चांगल्या रेंजमध्ये पळाला, सुलतानच्या भरपूर शर्ती आहेत, शेटने शेवटी शेवटी कार्यक्रम चांगला केला आहे. यावर्षी बघू आता देवाच्या आशीर्वादाने काय होतं आहे.
अ, अजून काय नियोजन, नवीन खरेदी दिसणार का याच वा?
कराराचा विषय चालला आहे, बघूया.
अ,
नुसतं बोलण्यात मजा नाही, बैल इथं आणून पळून बघणार आहेत पहिले आपण पब्लिकचा. पटला सगळ्या गोष्टी तर मोठा करार होईल.
नक्कीच नक्कीच ना. आणि तुमची पण घरची गाडी आहे, दावण तुम्ही घरची पलवता कसा काय?
एकदा पळाली आपली घरची गाडी, झाले गाडी पण, पण नंतर मी दोन वेळा जोडले गाडी, गाडी आपली काही ना काही कारणास्तव बाजूलाच झाली. तशी आपली बैलं बाजूला जाणार नाहीत, पण देवाच्या मनात नसेल समजा घरची गाडी पळवायची, म्हणून मी करार करायचा विषय चालला आहे.
मग चालेल की माझ्याकडनं ना तुम्हाला सर्व मित्रमंडळीला या सर्व ग्रुपला माझ्याकडनं दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा असतील.
तुला पण आमच्याकडून आणि तुझ्या येणाऱ्या भविष्यासाठी पण आणि दिवाळीच्या पण, आणि तुझं लग्न आहे येणाऱ्या टायमात त्यासाठी पण तुला हार्दिक शुभेच्छा सगळ्या गोष्टींच्या.
चालेल, thank you दादा.
काही कोणत्या गोष्टीची गरज लागली अर्ध्या रात्री आवाज द्यायचा.
चालेल.